परतीच्या अवकाळी पावसाने अंबरनाथ तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेक शेतकऱ्यांचे पिके पाण्याखाली गेल्याने आर्थिक संकट निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांनी राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना योग्य ती मदत मिळवण्यासाठी तातडीने प्रयत्न करावेत, अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. मनसे विद्यार्थी सेनेचे वांगणी विभाग अध्यक्ष कु जयेश नंदू केवणे यांनी सांगितले की प्रशासनाने आपल्या सहकाऱ्यांना प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे निर्देश द्यावेत, जेणेकरून शेतकऱ्यांना शासनाकडून नुकसान भरपाई मिळू शकेल. शेतकरी जगला तरच आपण जगू या भावनेतून राज्य शासनानेही या घटनेकडे गांभीर्याने लक्ष देऊन ठाणे जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश द्यावेत, अशी मागणीही त्यांनी केली आहे. अवकाळी पावसामुळे ठाणे, अंबरनाथ, बदलापूर परिसरातील अनेक शेतकऱ्यांचे भात, भाजीपाला, फळबागांसारखी हंगामी पिके पूर्णतः उद्ध्वस्त झाली असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे. त्यामुळे शासनाने या नुकसानीची तातडीने दखल घेऊन शेतकऱ्यांना दिलासा देणारी ठोस उपाययोजना राबवावी, अशी ही मागणी मनसे विद्यार्थी सेनेकडून करण्यात आली आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विभागाध्यक्ष. आज आपण ढवलेपाडा ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील ढवलेपाडा क्षेत्रामध्ये भात पिकाची पाहणी केली. तर या अवकाळी पावसामुळे पाहू शकता आपण आजूबाजूला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहेत. तर तहसीलदार आणि जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आपण प्रामुख्याने मागणी करत आहोत की ज्या ज्या ठिकाणी अवकाळी पावसाने नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी म्हणून ताबडतोब पंचनामा करावे व गुगल लोकेशन करून ज्या खरंच शेतकऱ्याचे नुकसान झाले आहेत त्यांचे पंचनामे प्राथमिकपणाने व्हावे म्हणून गुगल लोकेशनचा वापर करावा व स्वतः तहसीलदारांनी याकडे विशेष लक्ष देऊन नुकसान भरपाईसाठी मागणी करावी जिल्हाधिकारी व प्रशासनाकडे. धन्यवाद.